सद्यस्थितीत जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचा बिगुल वाजला असून राजकीय घडामोडींना वेग आला आहे. या पार्श्वभूमीवर आपले बळ वाढवण्यासाठी विविध पक्षातून कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटात ओघ सुरूच असून आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांचा पक्ष प्रवेश सुरूच आहे. तर Pachora तालुक्यातील वडगाव टेक बुद्रुक येथील राष्ट्रवादी काँग्रेस व भाजपा पक्षातील अनेक कार्यकर्त्यांनी आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शहरातील शिवसेना कार्यालयात शिंदे गटाच्या शिवसेनेत आज दिनांक 17 ऑक्टोबर 2025 शुक्रवार रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास जाहीर पक्षप्रवेश केला आहे. यावेळी योगेश कुमावत, अल्पेश कुमावत, संजय कुमावत, स्वप्नील कुमावत, गणेश कुमावत, सागर कुमावत, राहुल कुमावत, शेखर कुमावत, राजेश कुमावत, विश्वनाथ कुमावत, बाप्पू कुमावत, अंकुश कुमावत, उमेश पाटील, रमेश पाटील, भूषण पाटील, शांताराम नाईक, गजानन नाईक, आदित्य कुमावत, भावेश कुमावत आदी ग्रामस्थांनी पक्षप्रवेश केला आहे. या कार्यक्रमाला किशोर बारावकर, जिल्हा परिषद सदस्य पदम बापू पाटील, तालुका प्रमुख विनोद तावडे, किरण पाटील, प्रवीण ब्राह्मणे, विक्की बाविस्कर, शिवसेना शिंदेगट वरिष्ठ पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.